ज्यांना भांडता येत नाही त्यांच्याविषयी Manas shastr काय सांगतं? कोणत्याही दोन व्यक्ती एकसारख्या विचाराच्या नसतात. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद होणे स्वाभाविकच आहे. मात्र काही लोकांना भांडता येत नाही किंवा ते भांडणात पडण्याचे टाळतात. मग अशा लोकांविषयी Manas shastr काय सांगतं? त्यांचा स्वभाव, त्यामागची कारणे आणि त्यांचे फायदे तोटे समजून घेणे महत्त्वाचे आहे. भांडता न येणाऱ्या लोकांचे मानसिक वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा स्वभाव मृदू आणि शांत असते. काही लोकांचा स्वभाव मुळातच शांत आणि संयमी असतो. त्यांना कुठल्याही परिस्थितीत संघर्ष टाळायचा असतो. ते कुणाशीही उघडपणे भांडत नाहीत, वादात पडत नाही आणि मनातल्या गोष्टीही सहजासहजी बोलून दाखवत नाही. अशा व्यक्तीमध्ये सहनशीलता जास्त असते, परंतु त्यांना स्वतःच्या भावना योग्य प्रकारे व्यक्त करणे अवघड जाते. दुसरं एक म्हणजे सामाजिक चिंता. Manas shastr सांगते की ज्या लोकांना भांडता येत नाही त्यापैकी अनेकांना सामाजिक चिंता असू शकते. त्यांना भीती वाटते की भांडल्यामुळे त्यांचे नाते बिघडेल, समोरचा व्यक्ती नाराज होईल किंवा लोक त्यांना चुकीचे ठरवतील. त्यामुळे ते शक्यतो संघर्ष टाळतात. तिसरं कारण म्हणजे स्वतःबद्दल आत्मविश्वास नसणे. हे देखील भांडता न येण्यामागचे महत्त्वाचे कारण आहे. अशा लोकांना आपले विचार योग्य आहेत का याचाच विश्वास नसतो. आपली बाजू ठामपणे मांडली तर समोरचा काय म्हणेल याची सतत चिंता असते. त्यांच्या व्यक्तिमत्वात आत्मविश्वासाची कमतरता असल्यामुळे ते कोणाशीही वाद घालत नाहीत. चौथं म्हणजे बालपणाच्या अनुभवाचा एखाद्या व्यक्तीचा भांडण करण्याच्या क्षमतेवर मोठा परिणाम होतो. जर लहानपणी सतत शिकवले गेले असेल की शांत राहा, भांडण चांगले नाही, तर त्या व्यक्तीला मोठेपणी वाद टाळावेसे वाटते. पालक जर फार स्ट्रिक्ट स्वभावाचे असतील तर ते मुलाला स्वतःची बाजू मांडू देत नाही. या भांडणाबद्दल दुसरी बाजू समजून घेणे पण महत्त्वाचे असते. एक म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती सतत आपले मत व्यक्त करत नाही तेव्हा त्यांच्यातील तणाव आपोआप वाढत जातो. भावनांना व्यक्त करण्याची जागा मिळाली नाही की ते आतल्या आत साचत राहतात. मग नैराश्य, चिंता किंवा संतापाच्या रूपात बाहेर येतात. अशा व्यक्ती एकतर खूप उदास असतात किंवा खूप प्रमाणात रागावतात, कारण त्यांचे भावनांचे ओझे वाढलेले असते. दुसरा तोटा म्हणजे इतरांनी गैरफायदा घेण्याची शक्यता असते. Manas shastr सांगते की जे लोक भांडत नाही त्यांचा इतरांनी फायदा घेतला जाऊ शकतो. ते स्वतःच्या मतावर ठामपणे राहत नाही, त्यामुळे इतर लोक त्यांना टार्गेट करतात. भांडण करणे म्हणजे नातेसंबंध बिघडवणे असे अनेकांना वाटते. भांडण न येणाऱ्या लोकांना आपल्या भावना योग्य प्रकारे व्यक्त करता येत नाही, त्यामुळे त्यांना नात्यामध्ये सतत असंतोष जाणवतो. काही वेळा अशा व्यक्ती अचानक नातेसंबंध तोडून टाकतात. मग अशा गोष्टीसाठी उपाय म्हणजे सगळ्यात आधी स्वतःला अभिव्यक्त करणे. भांडण हे चांगलं नसतेच, पण अतिप्रमाणात सहन करून शांत राहणे हे देखील तितकेच धोकादायक ठरते. भांडण म्हणजे ओरडणे किंवा समोरच्या सोबत कटुता ठेवणे नाही, तर एक प्रकारे स्वतःचे विचार, भावना आणि मत ठामपणे मांडणे होय. आपल्या भावना डायरीत लिहिणे किंवा चांगल्या मित्राशी बोलणे फायद्याचे ठरते.